राज्यात तिसऱ्या मुंबईनंतर आता चौथी मुंबई पालघर जिल्ह्यात आकाराला येत आहे. वाढवण बंदराभोवती 512 चौरस किलोमीटर क्षेत्रात हा प्रकल्प उभारला जात असून आंतरराष्ट्रीय विमानतळ, बुलेट ट्रेन आणि द्रुतगती महामार्ग या सुविधा उपलब्ध होणार आहेत. भारताचे सर्वात मोठे आणि 298 मिलियन टन क्षमतेचे नैसर्गिक खोल समुद्री बंदर वाढवण येथे तयार होत आहे. 10 कंटेनर पार्ट आणि मोठ्या औद्योगिक गुंतवणुकीमुळे रोजगाराच्या संधी मोठ्या प्रमाणात निर्माण होणार आहेत. वसई विरारपासून पालघर आणि डहाणूपर्यंतच्या 107 गावांचा विकास या प्रकल्पात होणार आहे. एमएमआरडीएने विकास आराखड्याचे काम सुरू केले असून स्मार्ट सिटी, लॉजिस्टिक पार्क आणि रिक्रिएशन झोन उभारले जाणार आहेत. फक्त 30 मिनिटात मुंबई पोहोचवणारी हायस्पीड कनेक्टिव्हिटी हे चौथ्या मुंबईचे मोठे आकर्षण ठरणार आहे. या प्रकल्पामुळे पालघरचा चेहरा मोहरा बदलणार आहे आणि महाराष्ट्राच्या आर्थिक शक्तीत मोठी भर पडणार आहे. The police news bureau, Palghar.